नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. खरीप हंगाम अवघा महिन्यावर येऊन ठेपलाय. हवामान विभागानं मॉन्सून हंगामात चांगला पाऊस पडेल असा अंदाज सुद्धा वर्तवलेला आहे. गेल्या हंगामात हाती काही लागलं नव्हतं, त्यामुळे शेतकरी निराश होते. पण यंदा चांगला पाऊस पडेल या अंदाजामुळे शेतकऱ्यांची बियाणं, खत आणि कीटकनाशक खरेदीची लगबग सुरू झाली आहे. शेतकऱ्यांना 15 मे पासून कापूस बियाणं उपलब्ध करून देण्यात यावं यासाठी सूचनाही प्रशासनाकडून देण्यात आल्यात. एकीकडे कापूस बियाण्यांची कृत्रिम टंचाई दाखवून कापूस बियाण्यांवर विकल्या जाणाऱ्या कापूस बियाण्यांवर लिंकिंगही करण्यात येऊ लागलंय. त्यातून शेतकऱ्यांची आर्थिक लूट सुरू झाली असून दुसरीकडे राज्याच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये अवैध पद्धतीनं कापूस बियाणं विक्रीसाठी येऊ लागलंय. कापूस बियाण्याची अवैध विक्री म्हणजे आता काळा बाजार सुरू झालाय. त्यामुळं शेतकरी मात्र हैराण झालेले आहेत. खानदेशात शेजारच्या गुजरात आणि मध्य प्रदेशातील देशी आणि तणनाशक सहनशील म्हणजेच HTBT कापूस बियाणं मध्य प्रदेशामधून दाखल होत असल्याचे प्रकार उघडकीस आले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना 300 रुपयांच्या पाकिटासाठी 1200 ते 1400 रुपये मोजावे लागत आहेत. यावर प्रशासनानं सीमा भागात तपासणी भरारी पथकाची नियुक्तीची कार्यवाही केलेली आहे, पण तरीही अवैध कापूस बियाणं दाखल होतच आहे. नंदुरबार जिल्ह्यात प्रशासनानं अवैध कापूस बियाण्यावर कारवाईची हालचाल सुरू केली होती, पण कारवाईच्या आधीच अवैध बियाणं खानदेशातील जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात दाखल झालं आणि त्याची विक्री सुद्धा ग्रामीण भागात केली जाऊ लागली. खानदेशात 9 ते 9.5 लाख हेक्टरवर कापसाची लागवड केली जाते. यंदा प्रशासनानं 1 जूनपासून कापूस बियाणं विक्रीचे आदेश दिले आहेत, पण खानदेशात आगाप कापूस लागवड 15 ते 25 मेच्या दरम्यान केली जाते. यंदा मात्र त्यासाठी अधिकृतपणे बियाणं मिळत नसल्यानं बियाण्याचा काळा बाजार सुरू झालाय. यामध्ये बियाणे एजंट नेमले गेलेत. या एजंटला एका पाकिटासाठी 300 ते 400 रुपये मिळत असतात. पुढे हेच बियाणं पाकिट मात्र शेतकऱ्यांना 1200 ते 1400 रुपयांच्या दरात विकलं जातं आणि त्यातून कोट्यवधींची उलाढाल करून शेतकऱ्यांना चुना लावला जातो. एकतर या बियाण्यांची कसलीही पावती दिली जात नाही, त्यामुळं बियाणं पेरल्यानंतर, लागवड केल्यानंतर उगवलं नाही तरी शेतकऱ्यांचा हंगाम वाया जातो, पण दाद काही मागता येत नाही. राज्यात विविध भागात गेल्या वर्षी अवैध बियाण्याची लागवड करण्यात आली होती. लागवड केलेलं बी उगवलं नाही, त्यामुळं शेतकऱ्यांचा हंगाम पूर्णतः वाया गेल्याचे प्रकार सुद्धा घडलेले आहेत. खरं तर अवैध बियाण्याला रोखण्यासाठी प्रशासनानं कठोर कारवाई करायला हवी, पण प्रत्यक्षात मात्र प्रशासनाकडून जुजबी कारवाई करून हात वर केले जातात आणि त्यामुळे दरवर्षी अवैध बियाणं शेतकऱ्यांच्या माथी मारलं जातं. यंदाही प्रशासनाकडून तोच कित्ता गिरवला जातोय. आता पुढची बातमी पाहूयात.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान पंजाब आणि हरियाणामध्ये सत्ताधारी पक्षांसह विरोधी पक्षातील उमेदवारांना शेतकऱ्यांच्या विरोधाचा सामना करावा लागतोय. भाजपच्या उमेदवारांना आपला विरोध राहील असं शेतकरी नेत्यांनी याआधीच जाहीर केलेलं आहे. त्यामुळं अनेक ठिकाणी भाजप उमेदवारांना शेतकरी विरोध करतायत. एकीकडे विरोध तीव्र होत असतानाच आता भारतीय किसान युनियनचे राष्ट्रीय प्रवक्ते राकेश टिकैत यांनी लोकसभा निवडणुकांनंतर देशभर आंदोलन पुकारण्याचा इशारा दिला आहे. शेतकरी नेते मुकेश सिंह यांच्या पुण्यतिथीनिमित्त बाराबंकी इथे टिकैत आले होते. त्यावेळी ते बोलत होते. टिकैत यावेळी म्हणाले, या देशात मोदी नावाची कोणतीही व्यक्ती नाही, तर हे फक्त एक टायटल झालंय. लोकसभा निवडणुकीत कोणत्याही पक्षाला मतदान करण्याऐवजी भाषा, प्रादेशिकता आणि जातीवादाच्या आधारावर शेतकऱ्यांना मतदान करण्यास भाजपनं सांगितलंय. पण सरकार कोणतंही असो, शेतकऱ्यांनी आंदोलनासोबत राहावं असं आवाहन देखील टिकैत यांनी केलंय. आता पुढची बातमी पाहूया. पुन्हा एकदा अवकाळीनं विदर्भातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलंय. नागपूर जिल्ह्याच्या अनेक भागात अवकाळी पावसासह गारपीट झाली आहे. जोरदार वादळी वाऱ्यानं झाडं उन्मळून पडली आहेत. होर्डिंग फाटलेत तर तार तुटण्यासह घराची छतसुद्धा उडाली आहेत. तर वीज पडल्यानं भिवापूर रामटेक या तालुक्यात बैलांचा मृत्यू झालाय. चंद्रपूरमध्ये मालधक्क्यावर उतरलेल्या युरिया खताची प्रचंड नासाडी झाली आहे. भंडाऱ्यातील सातही तालुक्यांमध्ये झालेल्या अवकाळी पावसानं धान पीक जमीनदोस्त केली आहेत. मालधक्क्यावर उतरलेलं 2600 मेट्रिक टन युरिया खत पावसात भिजल्यानं सर्व खत वाया जाण्याची भीती व्यक्त केली जाते. भंडाऱ्यातील सातही तालुक्यात शेती पिकांचं नुकसान झालंय. त्यामुळं आधीच संकटात आलेले शेतकरी आणखीन आर्थिक संकटात सापडलेत. मिरज बुद्रुक शिवारात राजू बुद्रे यांच्या शेतात 8 दिवसावर कापणीला आलेलं धान पीक जमीनदोस्त झालंय. प्रशासनानं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात येऊ लागली आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूया. यंदाच्या गाळप हंगामात 207 कारखान्यांनी 32,340 कोटी रुपयांची FRP रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली आहे. गाळप हंगामात 1027.17 लाख टनाचं ऊसाचं गाळप झालं. त्याची एकूण रक्कम 33,198 कोटी रुपये इतकी झाली. त्यापैकी 32,340 कोटी रुपयांची FRP जमा करण्यात आली आहे. पण अजूनही 857 कोटी रुपयांचा FRP कारखान्यांनी थकवलेला आहे. अजून गाळप हंगाम अधिकृतपणे संपल्याचं राज्य सरकारनं जाहीर केलेलं नाही आहे. त्यामुळे थकलेला FRP हंगाम संपेपर्यंत जमा केला जाईल असं कारखानदारांकडून सांगितलं जात आहे. केंद्र सरकारनं साखर निर्यातीवर बंधनं घातलेली आहेत. त्यासोबतच इथेनॉल निर्मितीवर सुद्धा निर्बंध आहेत. त्यामुळे कारखानदारांना FRP देताना अडचणी येत असल्याचं बोललं जात आहे. त्याचा फटका ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय. पुढच्या बातमीकडे वळूया. राज्यात कांदा दूध दर प्रश्नांसाठी दुर्लक्ष केलं जातं, त्यामुळं शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसतो. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर कांदा दूध प्रश्नावर आंदोलन करणार असल्याचं लोकसभा उमेदवार निलेश लंके यांनी जाहीर केलंय.
यापूर्वी शेतकरी प्रश्नावर आंदोलन केल्याचंही त्यांनी सांगितलं. नगरसह राज्यभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून डॉक्टर सुजय विखे पाटील आणि महाविकास आघाडीकडून निलेश लंके निवडणूक लढवत आहेत. श्रीगोंद्याच्या सभेत बोलताना निलेश लंके म्हणाले, नगर जिल्ह्यात कांदा दूध उत्पादकांची संख्या मोठी आहे, मात्र दर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. दुधाला गेल्या अनेक दिवसांपासून पुरेसा दर मिळत नसल्यानं दूध उत्पादक शेतकरी नाराज आहेत. त्यामुळं 13 मे रोजी लोकसभेची मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर नगर जिल्ह्यात दूध कांदा प्रश्नावर मोठं आंदोलन उभारणार आहे, असं लंके म्हणाले. नगर जिल्ह्यामध्ये कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर कांद्याला चांगला भाव मिळेल अशी आशा होती, पण दर पडत असल्यानं संगमनेर तसंच पारनेर येथे शेतकऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडले होते. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.